शंभर रुपयाचं बक्षीस आहे. या गती घ्या हो. आता लाईट लावा, दिसणार ना तिथे धागा दिसतोय का? लाईट करा ना ऑन. दिसतोय का धागा?
हा दिसतो दिसतो.
ठीक आहे मग चालेल,
नका लाईट बंद करा सध्या.
करा मग बंद.
करे बाळा बंद कर.
अरे एक सांगतो लावा, एक आम्हाला सांगतो आता लावाच ना, कशाला उगाच हे घेता रिक्स घेता.
पण प्रेक्षकांना मागे घ्या ना थोडस, थोडं घ्या ना माग. गाडी आली पाहिजे, लक्ष द्या कृपया. ती गाडी नाही, थांबा.
आणि बघा इंजोरचे महत्व बरोबर पायथ्यावर सुंदर लढत सुरू आहे. सुंदर लढ्यामध्ये सुंदर लढत लढत झाली.